नमस्कार शेतकरी बंधूंनो, अत्यंत महत्त्वाची आनंद बातमी शेतकरी बंधूंसाठी आलेली. सर्व जिल्ह्यांची पीक विमा यादी तुम्हाला पाहता येणार. पीक विमा वितरण संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्ही जर पाहिलं असेल इथं तर या जिल्ह्याचा पीक विमा मंजूर पहा, तुमच्या जिल्ह्याच्या यादीत तुमचं नाव आहे का? क्रॉप इन्शुरन्स अप्रूव्हल झालेला आहे. नेमकं कसं पाहायचंय संपूर्ण माहिती बघूया. क्रॉप इन्शुरन्स अप्रूव्हल महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घडामोड घडली आहे. राज्य सरकारने दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या पीक विम्याच्या रकमेमध्ये वितरण सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या लेखात संपूर्ण माहिती आपण पाहून घेणार की कशा प्रकारे तुमचा पीक विमा होणार. तर पीक विमा वितरणाची जी प्रक्रिया कशी असणार आहे, पीक विमा वितरणाची प्रक्रिया एकूण तीन टप्प्यामध्ये होणार आहे. पहिला, आगाऊ रकमेचं वितरण त्या ठिकाणी होणार आहे. सुरुवातीला तेहतीस टक्के शेतकऱ्यांना आधीचा जो पंचवीस टक्के आगाऊ पीक विम्याचा लाभ मिळणार आहे आणि आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे त्याचं वितरण त्या ठिकाणी सुरू आहे. ही प्रक्रिया शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत त्या ठिकाणी पुरवणार आहे. दुसरं जर पाहिलं असेल तुम्ही तर राज्य सरकारची भूमिका, राज्य सरकारने पीक विमा कंपनीकडे रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विविध जिल्ह्यामधील सर्वेक्षण आणि अहवालाच्या आधारे एक व्यापक वितरण योजना तयार केली जात आहे. लाभार्थी क्षेत्र जर म्हटलं महाराष्ट्रातील चाळीस महसुली झोनमध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, ज्यामध्ये नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड आणि इतर जिल्ह्यांचा सुद्धा समावेश, म्हणजे टोटल चाळीस महसुली झोनचा त्यामध्ये पीक विम्यामध्ये संदर्भ आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती पुढील गोष्टीची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. तर माहितीचा जो स्रोत आहे, अधिक तपशीलवार माहिती स्थानिक कृषी अधिकारी तुम्हाला मिळणार आहे. काही तुमची शंका असेल तर संबंधित विभागाशी तुम्ही संपर्क करू शकता. शासकीय अधिसूचना, पीक विमा वितरणासाठी शासनाने अधिकृत शासन निर्णय जी आर जारी केला आहे. या निर्णयात वितरणाच्या अटी आणि शर्ती सुद्धा नमूद केल्या आहेत. ऑनलाईन माहिती जर पाहिली असेल तुम्हाला शेतकरी पीक विमा संदर्भात तुमची सध्याची स्थिती ची माहिती ऑनलाईन प्राप्त करू शकता. त्यासाठी तुम्हाला अधिकृत शेतकरी वेबसाईटचा वापर करावा लागेल. क्रॉप इन्शुरन्स अप्रुव्हल त्या संदर्भात जर पाहिलं असेल तर महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील जे लाखो शेतकरी आहेत त्या लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पीक विम्याच्या रकमेमध्ये वितरण केल्याने शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होईल. विशेषतः कोरडवाहू जे शेतकरी आहेत, दुष्काळी आणि भागातील शेतकऱ्यांसाठी ही रक्कम अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यामुळे तुमचा पीक विमा आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील आत्मविश्वास वाढेल, पुढील हंगामासाठी त्यांना प्रेरणा मिळेल. शेतकऱ्यांसाठी त्यांच्या पीक विम्याच्या रकमेवर स्थानिक कृषी अधिकारी सुद्धा तुम्हाला संपर्क साधावा लागणार आणि आवश्यक जे डॉक्युमेंट कुठले ते सुद्धा तुम्हाला तयार ठेवावं लागणार आहे. अंतिम सूचना आहे, पीक विम्याच्या रकमेचा योग्य वापर करून शेतकरी त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढवू शकतात. या रकमेचा काही भाग भविष्यातील आपत्कालीन परिस्थितीसाठी राखून ठेवण्यात हे महत्वाचं आहे. शेतकऱ्यांनी या संधीचा पूर्ण फायदा घेऊन आपल्या कृषी व्यवसायाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न करावा. या निर्णयामुळे महाराष्ट्र शेती क्षेत्राला एक नक्कीच चालना मिळते आणि शेतकऱ्याच्या जीवनमानात सुधारणा होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तर शेतकऱ्याचा जो पीक विमा आहे तो सुद्धा मंजूर वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला पीक विम्याचे पैसे आलेत का, तुमचं नाव त्या ठिकाणी आहे का, चेक करून घ्या सविस्तर वेबसाईटला जाऊन. ठीक आहे, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा. तिथं महत्त्वाच्या पीडीएफ असतात त्या तुम्हाला सर्व टाकल्या जातात. महत्त्वाचे जे काही व्हिडिओ असतात त्याची सुद्धा लिंक तिथं दिली जाते. त्यामुळे सर्वजण या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.